आमचं बंड नव्हतं तर चर्चा करून निर्णय घेतला, अजित पवारांच्या टीकेला शरद पवारांचं उत्तर. तर साहेब कर्तृत्वानं मुख्यमंत्री झाल्याचा खासदार सुप्रिया सुळेंचाही टोला. खासदार अमोल कोल्हेंना शिरूरमधून पाडणारच, जो उमेदवार दिला त्यांना निवडून आणू, अजित पवारांचं आव्हान. तर चुकलं होतं तेव्हाच का नाही सांगितलं, अमोल कोल्हेंचा पलटवार. खासदार सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे सत्तावीस डिसेंबरपासून शेतकऱ्यांसाठी जन आक्रोश यात्रा काढणार, तर निवडणुका आल्या की तुम्हाला यात्रा आठवतात, अजित पवारांची टीका. वंचित बहुजन आघाडीबाबत काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादीत एकमत, खासदार संजय राऊतांचा दावा. तर प्रकाश आंबेडकर सोबत आल्यास त्यांचं स्वागत, शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाटांचं वक्तव्य. राज्यात लोकसभेत महायुतीला धक्का बसण्याची शक्यता, तर मविआला अच्छे दिन येण्याचा अंदाज. सर्वे काही येऊ द्या, देशात मोदींचीच हवा, फडणवीसांचा दावा. तर सर्वेवर विश्वास नसल्याचं दोन्ही पवारांचं मत. मनोज जरांगेंसोबत पिस्तूलवाले असतात, मंत्री छगन भुजबळ यांचा आरोप. तर पिस्तूल कुठून येतात त्याचा शोध घेण्याची मागणी. मराठा आरक्षणासंदर्भातला फॉर्म्युला घेऊन ओबीसी नेते हरिभाऊ राठोडांनी घेतली जरांगेंची भेट, मात्र जरांगेंचा जरांगेंना राठोडांचा फॉर्म्युला अमान्य. राज्यात दिवसभरात कोरोनाचे अठ्ठावीस नवे रुग्ण, तर सक्रिय रुग्णांची संख्या एकशे त्रेपन्न वर गेल्यानं चिंता वाढली. आणि राज्यात नऊ वर्षात पाणी टंचाईचं संकट गडद होण्याची शक्यता, धरणांमध्ये केवळ त्रेसष्ट टक्केच पाणीसाठा, गेल्या वर्षीच्या तुलनेत जलसाठा वीस टक्क्यांनी कमी.